Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तर मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर नवीन छान दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज मी म्हटलं मॉर्निंगपासूनचं जसं मी काम उरकते, एवढ्या मोठ्या घराचं साफसफाई वगैरे कशी करते, सगळी कामं मी कशी ॲडजस्ट करते, तर ते मी आज या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर 6:30 वाजले होते आणि मी उठले होते, 6लाच उठले होते. थोडा इकडं तिकडं टाईमपास झाल्यानंतर आता घेतला आहे मी झाडू मारायला. आणि आराध्या इथं आबांना सांगत होती की फणस आणा आबा म्हणून, फणस खायचा आहे मला. तर तिला सकाळी सकाळी फणसाची आठवण झाली बघा. तर बघा उजाडलं आहे बाहेर आणि सूर्योदय झाला आहे. तर सूर्य बघा
हा उठला उठला होता.
आणि हे बाहेरचं वातावरण सकाळचं. तर 2-3 दिवस खूप खराब पाणी येत होतं, त्याच्यामुळं फक्त यूज बाहेर भांडी वगैरे यूज करायला, घासायला वगैरे ड्रम भरून ठेवलेला. तर आज जरा थोडं चांगलं पाणी आलेलं, त्यामुळं मग मी ड्रम खाली केला आणि तो आता घासते काथ्यानं. तर खाली गाळ लय साचलेला, माती वगैरे लय घाण झालेला ड्रम, त्याच्यामुळं मग मी काथ्यानं जरा घासला. आंघोळ करायच्या आधीच म्हटलं हे सगळं करावं, परत कपडे वगैरे ओले होतात आणि म्हणून आंघोळीच्या आधी. पाणी तर लवकरच आलेलं, त्याच्यामुळे मग आबा पाईप लावणार होते. म्हणलं ड्रम सगळा धुवून घ्यावा आणि मग चांगल्या पाण्याने भरता येईल. तर हा ड्रम घराचं काम चालू होतं तेव्हा आणलेला आणि तो पण बघा तिथं फुटला आहे, त्यामुळं आबांनी चिकटपट्टी आणि काय काय लावून त्याला हे केलं आहे. पण तरी पण पाणी ते जातच भरलं तरी थोडासा वरती जेवढा फुटला आहे तेवढा त्याच्या खालीच भरावा लागतो. तर आता धुवून ठेवला आहे, आता पाईप लावून पाणी भरून घ्यायचं.
माझी झाली आंघोळ आणि आराध्या भरती बाहेर पाणी. कळशीत लाव आराध्या, कळशीभर. आबा चहा प्यायला या. पाणी भरताना ही लादी सगळी खराब होती आतमध्ये आणताना. तर इथं ठेवलाय चहा, फणस.
तर चहा नाश्ता वगैरे झाला आणि आराध्याला खायचा होता फणस. तर सगळ्यांच्या आंघोळा वगैरे झालेत, आराध्याची पण बघा झाली आहे आणि तिला मी काढून देते ते गरे. आणि हे पण फणस तिला कोणीतरी दिला होता, आराध्याला खायचा होता, त्याच्यामुळं रात्री दिलेला, मग मी तसाच ठेवलेला आणि आता तिला पण काढून देते आणि मी पण खाते. दोघींचं चाललं आहे काढून खायचं. तर फणस त्याच्या वरचं वरचं ते व्हाईट कलरचं असतं ते काढल्यानंतर त्याचे गरे निघतात. तर दोन्ही पण सुऱ्या होत्या, पण सुऱ्यांना दोन सुऱ्या होत्या पण सुरीला धारच नव्हती एवढी, त्याच्यामुळं जास्त मला व्यवस्थित म्हणजे काढायला लई त्रास पडला. तर तसं तर काढायला वगैरे येतं. आणि ह्या बिया ठेवल्यात भाजण्यासाठी साईडला. तर फणस खाल्ला, सगळ्या बिया काढून घेतल्या आणि म्हटलं आता त्या भाजायला डायरेक्ट आता चुलीमध्ये टाकून द्याव्यात म्हणजे भाजतील. तर थोड्या थोड्या फोडल्यात अशा वरोट्यानं आणि त्याच्यानंतर आता भाजायला ह्या घरात चूल आहे तर तिथं विस्तव असेल तर तिथं मी भाजायला निघाले.
अरे देवा, आले भाजायला हे तर आबाने सगळी चूलच विझवून ठेवली आहे. पाणी वतलंय चुलीत. आता असंच ठेवते, उद्या भाजेल.
तर मला माहीत नव्हतं चूल विझवली वगैरे आबांनी.
चूलच विझवून ठेवली सगळी.
त्यांनी आंघोळ केल्यानंतर लगेच पाणी ओतून ठेवलं चुलीत, तर मला माहीत नव्हतं. तर बघा लगेच म्हणलं स्वयंपाक करून घ्यावा, कपडे धुवायला गेले पण मी जेव्हा पाणी भरलं तेव्हा चांगलं येत होतं आणि कपडे धुवायला गेले तर गढूळ पाणी यायला लागलेलं, कारण काम काहीतरी चाललं आहे त्याच्यामुळं नळाला गढूळ पाणी येतं आहे. तर गढूळ पाणी म्हणलं येईल नंतर परत चांगलं, म्हणून कपडे नळावरच ठेवली मी बादली आणि म्हटलं स्वयंपाक तर तोपर्यंत करून घ्यावा म्हणून आता पीठ मळवायला घेतलं आहे आणि आता भाजी वगैरे बघू काय करते. आणि इथं घेतलं लगेच जेवायला, चपात्या केल्या मी, भेंडीची भाजी केली. तर व्हिडिओ नाही केला शूट, आदिराजनं मोबाईल घेतलेला. आधीला केली ऑमलेट, तो म्हणला मला ऑमलेट कर म्हणून त्याला ऑमलेट केलं आहे. तो इथं बसलाय जेवाय, आराध्याला इथं जेवाय दिलं आहे भेंडीची भाजी चपाती. तर मी घेतलं आहे. तर चपाती बघा, मी चपाती कडक केली आहे, रात्रीची शिळी होती म्हणून ती कडक केली आणि गरम गरम खायला घेतली. तर आराध्याच्या ताटात तिनं काय काय ठेवलं आहे बघा.
12:15 वाजलेत, टाइमपास चालू होता असाच. जेवल्यानंतर फोन ह्याला त्याला आणि काळी झाले मी इकडं आल्यानंतर. उजेड पण आहे ना. तर आता परत झाडू मारते. सकाळी एकदा मारलेला, आता परत झाडू मारायला लागतं. कचरा केलाय पोरांनी. भांडी घासायची, भांडी बाहेर ठेवलेत. तर जेवण झाल्यावर असंच फोन ह्याला त्याला कर आणि टाइमपास झाला, त्यामुळं काम राहिलं. कपडे तर नळावर ठेवले सकाळी, पाणी खडूळ होतं म्हणून धुतले नाहीत, अजून नळावरच आहेत. पाणी बघायला गेलेत, आता पाणी गेले. तर डायरेक्ट 4-5 वाजता कपडे धुणार आहे.
तर फटाफट मग मी झाडू मारला, त्याच्यानंतर लादी सगळ्या ह्याच्यातली पुसून घेतली, बेडरूममधली दोन्हीसुद्धा, हॉल किचन सगळं ऑल क्लिअर केलं. पसारा वगैरे उचलला, इथं आबा झोपलेत, आधी तिकडं झोपलाय. आणि भांडी वगैरे सगळं घासून बाहेरचं वाटा वगैरे पायऱ्या सगळं सगळं क्लिअर केलं मी, फटाफट काम केलं. जरी उशीर झाला तरी ते काम आपल्या हातात असतं, आपण कसं करतोय. तर उशीर झाला तरी मी फटाफट सगळं क्लिअर केलं आणि मगच आता थोडासा आराम करते, म्हणजे झोपते आहे. तर आता चालली झोपायला.
मम्मा, आईस्क्रीम वाला कधी येणार आहे?
आईस्क्रीम आला बघू, नंतर आला घेऊ.
हा तर आवाज आला.
आला होता, मग थांबवायचं ना.
मग तू का नाही थांबवलंस?
मला नाही आवाज आला.
मला आलाय, टिंग टिंग करत होतं.
टिंग टिंग करत होतं. पाणी आलं आता पण आता ऊन लय, नंतरच कपडे धुणार 3-4 वाजता.
3-4.
तर आता व्लॉग एडिट करते, तो टाकते आणि जरा झोपते.
तर कशाचं झोपले, पण आदिराज झोपला आणि माझी पण चांगली झोप लागलेली, पण फोन मी चार्जिंगला बाहेर लावलेला आणि फोन कुणाचा तरी वाजला आणि त्याच्यामुळं आबा म्हणले फोन आलाय फोन आलाय, मग उठावं लागलं. उठले तर सगळी झोप मोडत झाली, परत झोपच आहे ना झोपले तर, त्याच्यामुळं मग काय म्हटलं आता चला झोप काय येणार नाही. आणि गहू नीट करायचे बाकी होते, तर रेशनिंगचे गहू माहिती ना किती खराब असतात, घाणले असते त्याच्यात. तर आत्ता पण त्या दिवशी रेशनिंग मिळाले तर ते पण गहू साफ करायचे होते आणि त्याच्या आधीचे पण. तर मग म्हटलं की चला आज आहे टाईम, झोपले नाही तर मग गहू साफ करूया. आणि काय होते 2-3 दिवसाच्या पाठीमागं सारखा दररोज दुपारच्या पुढं पाऊस येतो आहे, त्यामुळं काही टाईमच भेटला नाही दुपारच्या पुढं गहू साफ करायला. तर आज पण थोडंसं वातावरण पावसाचं झालेलं, पण पाऊस नव्हता. 2:30-3 I think वाजलेले आणि मी इथं गहू नीट करायला घेतले, कारण दळण पण द्यायचं होतं आणि बाकीचे गहू पण सगळे नीट करून ठेवायचे होते.
आता वाजलेत 5. आ घाणे पाणी. आणि आत्ताशी गहू थोडे नीट, थोडंसंच राहिले ते, बाकीचं झालं नीट करून. दळण पण दळून आणलं. आता 5 वाजले तर चहा ठेवते आणि आता जरा करवंद खायला जातो चहा आबांना देऊन. तर पाणी बघा आज दिवसभर चालू आहे, कपडे तर धुतले नाहीत आज मी, तर पाणी कसलं आहे ते बघा तुम्हाला दाखवते मी. काहीतरी काम चालू आहे त्याच्यामुळं पाणी एवढं खराब येत आहे. तर पाणी बघा लाल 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 एकदम मातीचं पाणी, गढूळ नुसतं येते. सकाळी नशीब मी बॅलर भरला, चांगलं पाणी आलेलं सकाळी, तर बॅलर भरून घेतला ते एक बरं झालं. आणि कपडे म्हटलं धुवायला परत गेले चहा वगैरे पिऊन, तर खराब यायला लागलं पाणी. कपडे दिवसभर तिथंच ठेवलेली, पण पाणी काय चांगलं नाही. दुपारी पावसाचं वातावरण झालं की इकडं आणून ठेवलेत कपडे. आणि आता तर पाणी बघा कसलं येतंय. सकाळी जरा बरं तरी होतं, आता तर लयच गढूळ यायला लागलंय.
ए चला, घाणे पाणी नको.
बाई भेटली.
हम्म. तर आता मी ड्रेस चेंज केलाय, चहा पिलो आणि करवंद आणाय निघालोय.
मी पण सापडले
तर रील्स पण म्हणलं इकडे येऊन काढावेत जरा. आणि हे दोघं पण आलेत माझ्याबरोबर, आराध्या पुढे.
पर्यंत. मीच मम्मीला सांगितलंय.
आणि हा ड्रेस आणि एक दुसरा लाल कलरचा तो टॉप मी इकडेच ठेवते गावाला, इकडं आल्यानंतर घालायला.
चला.
इकडं आल्यापासून स्किनवर एवढ्या पिंपल्स वगैरे यायला लागलेत ना, पाणी पण खराब आहे आणि काय हो काय नाकाव पण आली आहे, दुखती आणि ही लाल लाल झाले नाक, त्याच्यामुळेच पिंपल्स आलेत.
थांब घालायच्या.
आणि फोड्या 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 इकडून पण आलेत.
चल आई.
काय माहीत पाण्याचा चेंज कधीच आधी झालं नाही असं, आता झालंय.
आई चल.
तर चला आता आपण करवंद काढू. आराध्या ओरडते, आई चल, काटा बघ खाली थांब.
चल आई.
तर जवळच जाळे आहेत एक दोन, तिथंच आलोय, तिथं घरी आणि इथं जाळी आहे करवंदाची. तर बॅक कॅमेऱ्यानं दाखवते करवंद. बापरे, नाक जास्तच लाल दिसायला लागले, फोडी आली त्यामुळं. तर इथली करवंद आता तोडून तोडून संपले ती, दाखवते तुम्हाला. नॉर्मल पावडर फक्त लावली आहे रील्स बनवायसाठी.
मम्मी.
आराध्या काटा लागल. संपले, थोडी थोडीच आहे तर करवंद. पुढे जाऊया आपण आराध्या.
तिकडे जायचं.
त्या दिवशी जास्त होती, आता सगळ्यांनी तोडून तोडून इथली जवळची.
शेत करत कधी
तर ह्या जाळीला लय करवंद आहेत, बारीक बारीक आहेत पण लय येते, पण लय बारीक बारीक आहेत आणि पण गोड येते.
पण गोड. अरे बापरे बाप बाप, गोड गोड.
तर आराध्याला ना आधीला म्हटलं थोडंसं काहीतरी, काय बुक वगैरे काय आणलेलं नाही, तर इथं म्हटलं बघू काय आहे का. तर यांचं ना बरंच भाग अगोदरचं स्कूलला जायचे तेव्हाचं सामान इथं होतं. तर आबाने एक बुक दिली आराध्याला अभ्यास करायला आणि पेन्सिल शोधतायत. तर आता थांब 2 मिनटं थांब.
आई शिकव ना. नाहीये.
तर ह्यांचं ना अक्षर एवढं भारी होतं ना पहिल्यापासूनच, तर तुम्हाला दाखवते त्यांचं हँडरायटिंग पहिलं पण, आणि आता थोडं हे झालंय, सवय नाही त्यामुळं, पण पहिलं कसं होतं ते दाखवते.
नमस्कार मंडळी.
त्यांची बुक एक सापडली आहे. थांब ना 2 मिनटं, सॉरी. एक तू ही निरंकार हे त्यांचं लिहिलेलं, त्यांनी लिहिलेलं आहे. आणि आतमध्ये बघा ही म्हणजे पुस्तक आहे हे.
पुस्तक.
वही नाही एक सुद्धा त्या बॅगेत होती ना.
ही काय मम्मी?
एक तू ही निरंकार सद्गुरू हरदेव सिंह महाराज की जय.
ही काय मम्मी बाई?
बघा त्यांचं हँडरायटिंग.
हे त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांच्या अशा बरेच बुक आहेत ती ज्यात त्यांचं हँडरायटिंग आहे. तर एक मोर पीस आराध्य बघ, पप्पांचं आहे.
I हा दे मला.
तर ही त्यांची बुक दहावीतली आहे.
दहावीतील पप्पा.
दहावीतली, तर त्यांचं हँडरायटिंग.
काय
सर मला
मुलांना घालायचं असते ते, त्याला समजत नाही. छोट्या बाळांना घालायचं असतं. पादा.
काढे आणते बाहेरचे. तर बघा, भूमितीची वही आहे त्यांची दहावीची, भूमिती स्वाध्याय वही.
नाही मम्मी.
हँडरायटिंग बघा, थोडंसंच एकच पेज लिहिलंय मला वाटतं, एवढे 2-3.
बाई. तिलाच बघ.
तर इथे आदिराजला ABCD लिहायला दिलेली आणि आदिराज मुलगी बनलेला. मग चंबू बांध म्हणतोय, केस खूप वाढले त्यामुळं, तर चंबू बांधलाय तर मुलगी झालाय. आणि तोंड करवंद खाल्लेलं बघा, चिक सगळं लागलाय तर काळं झालंय. आणि आदिराजने ABCD मस्त काढली. आता आराध्याचा नंबर होता. तर असा गेला आमचा आजचा दिवस. तर आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.